Yes.
Morning sir, मी दास, पी दास, विजन सेल्सकडून आलो आहे. व्हॅक्यूम क्लिनर्सचे काही नमुने सर, एकदा बघून घ्या ना प्लीज.
नको. अहो नको.
नाही सर, मी आज मॉडेल्स दाखवणारच नाही आहे, फक्त ब्रोशर दाखवायला आलो आहे.
नको सांगितलं ना तुम्हाला.
एक मिनिट, तुमच्याकडे एखादा मिनी साईज मॉडेल आहे का?
ऑफकोर्स आहे मॅडम, तुम्ही ब्रोशर बघून घ्या ना. 8 साईजची वेगवेगळी मॉडेल्स आहेत, तुम्ही मॉडेल चूज करा, मी उद्या येऊन तुम्हाला डेमो देतो.
हां,
उद्या काय उद्या? हा, दिसला दरवाजा की वाजवायचा आणि शिरायचा लोकांच्या घरात. हा, तुमच्या वस्तू खपवायच्या आणि लोकांच्या माथी मारायच्या. दुसरं येतं काय तुम्हाला? काय आहे काय तुमच्याकडे? ISI mark आहे? ॲश्युरन्स आहे?
सर मी तेच सांगतोय तुम्हाला, एकदा आमचं ब्रोशर बघून घ्या, मागे आमचं गॅरंटी कार्ड छापलेलं आहे सर.
ते 10,000 रुपयात कुठेही छापून मिळतं. दुसरं काय?
नाही सर तसं नाही, आमची कंपनी खूप रेप्युट.
नको सांगितलं ना. Thank you.
Ma'am
नाही नको. आमच्याकडे झाडू आहे, कामवाली आहे, मी आहे ना, त्यामुळे हा एवढा मोठा बंगला मी माझ्या हातानेच साफ करीन.
काय रचू, रचू, आता ते परक्या माणसासमोर, बाहेरच्या माणसासमोर असं काय बोलायची गरज होती का तुला? तुला कधी कुठे काही बघत नाही आणि बोलून मोकळे होतीस. रचू ऐक माझं, खरंच काही गॅरंटी नसते अशा गोष्टींची. बरं बाई, काय झालं सांग ना, प्रॉब्लेम काय तुझा? बोलणार आहेस का? बरं चला घेऊया विकत घेऊया. चुकलं माझं, चल. बुलशिट. आता काय झालं?
काय म्हणालास? बुलशिट.
चुकलं माझं, सॉरी. चल आता त्या माणसासमोर प्लीज तमाशा नको करू, कळलं? बघू.
प्लीज.
ते
एक काम करा, 3, 5 आणि 8 नंबरची मशीन घेऊन उद्या या अड्डेमध्ये आला.
हां, thank you sir, thank you ma'am.
Okay
उद्या याच वेळेला येऊ?
okay.
Okay sir.
Good morning ma'am, P Das, vision सेल्समधून आलोय. Vacuum cleaner.
हो हो, ओळखलं. या.
Thank you. पहा मॅम, दिसायला किती स्मूथ आणि अट्रॅक्टिव्ह आणि वापरायला पण एकदम युजर फ्रेंडली. मी तुम्हाला डेमो दाखवतो.
तुम्ही बसा ना, मी आले.
हा, अजून एक मॅम, आजपासून आमच्या कंपनीने एक स्पेशल बोनस स्कीम सुरू केलेली आहे, फ्री गिफ्ट.
हां,
या स्कीममध्ये तुम्हाला.
तुम्ही बसा ना जरा निवांत, मग बोलूच आपण.
बर
<laughs>
मॅम, साहेब दिसत नाहीत.
ते ऑफिसला गेलेत.
अरे बापरे, मग आता काय करायचं?
नाही नाही, तुमच्या चेकवर सह्या करून गेलेत.
नाही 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 नाही, म्हणून नाही म्हटलं मी मॅम, मला त्यांना पण डेमो दाखवता आला असता ना, म्हणून विचारलं.
अच्छा.
Thank you ma'am. आमच्या कंपनीने या प्रॉडक्ट करता एक अप्रतिम मॅन्युअल तयार केलंय, डस्ट मर्डर प्लॅनिंग. फारच उपयुक्त आहे हे मॅन्युअल. ते मी तुम्हाला नंतर दाखवतो, पण त्याआधी आपण डेमो पाहूया.
ओके.
समजा हा कोपरा बघा, तिथलं ते जळमट तुम्हाला दिसतंय? तर इतक्या मॅम काय झालं?
हां, कॉफी घेणार?
कॉफी
नाही, घ्याच, जरा फ्रेश वाटेल ना.
नाही, आधी मी नाही नाही डेमो.
मी आलेच.
Excuse me ma'am, थोडा सॉस मिळेल का प्लीज?
हां, तो बा तिथेच आहे, घेता जरा.
Shoes.
It's okay.
Thank you.
Coffee.
Ma'am sorry, माझ्यातून थोडा सॉस सांडलाय. मी पुसतो, मला फक्त एक कापड द्याल?
नाही नाही, it's okay.
Ma'am sorry, very sorry. मी पुसू?
नाही नाही, it's okay.